नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. EPS pension धारकांसाठी आजची मोठी खुशखबर. EPS पेन्शनमध्ये 3 ते 5 पट वाढ आणि थकबाकी जास्त मिळणार अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, उच्च पेन्शन अंतर्गत कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने पेन्शन पेमेंट ऑर्डर जारी केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार बहुतांश पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये 3 ते 5 पटीने वाढ झाली आहे. याशिवाय जमा केलेल्या रकमेपेक्षा जास्त थकबाकीही प्राप्त झाली आहे. पेन्शन एवढी कशी वाढली पहा मित्रांनो. पेन्शन वाढवण्याचे मुख्य कारण म्हणजे EPS 95 योजनेअंतर्गत उच्च पेन्शन पर्याय आहे, ज्या अंतर्गत पेन्शनधारकांना त्यांच्या वास्तविक पगारावर आधारित पेन्शनची गणना करण्याची संधी देण्यात आली होती. पूर्वी पेन्शनची गणना ही 15,000 रुपये पगार मर्यादेवर केली जात होती. उच्च पेन्शन योजनेमध्ये पगाराची संपूर्ण रक्कम पेन्शनच्या गणनेमध्ये समाविष्ट केली जाते. नवीन PPO मध्ये पेन्शन 3 ते 5 पट वाढली, ज्यामुळे पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळाला. थकबाकीची स्थिती, जमा केलेल्या रकमेपेक्षा जास्त रक्कम. मित्रांनो, ज्यांनी उच्च पेन्शनचा पर्याय निवडला त्यांना EPFOच्या सूचनेनुसार काही रक्कम जमा करावी लागली, परंतु मिळालेली थकबाकी त्यांच्या जमा केलेल्या रकमेपेक्षा जास्त आहे. बऱ्याच प्रकरणामध्ये पेन्शनधारकांना 5 ते 10 लाख रुपयापर्यंत थकबाकी मिळाली. ज्यांनी जास्त पगारावर आधारित पेन्शनचा पर्याय निवडला त्यांना जास्त पेन्शन आणि जास्त थकबाकी मिळाली. EPFOने एक रकमी थकबाकी जारी केली आहे, ज्यामुळे पेन्शनधारकांना आर्थिक फायदा झाला आहे. सर्व पेन्शनधारकांना हा लाभ मिळेल का तेही जाणून घ्या मित्रांनो. ज्यांनी जास्त पेन्शनचा पर्याय निवडला होता त्यांना त्याचे फायदे मिळू लागले आहेत. EPFO कडून नवीन PPO सतत जारी केले जात आहे, त्याचा फायदा इतर लाभार्थ्यांनाही होईल. ज्यांनी अर्ज केला नाही ते आता योजनेतून बाहेर पडलेले आहे. सरकार आणि EPFOची पुढील योजना काय आहे पहा मित्रांनो. EPFO देशभरातील उच्च निवृत्ती वेतन प्रकरणाचा आढावा घेत आहे. पेन्शनधारकांच्या तक्रारी सोडवण्यासाठी विशेष शिबिरांचे आयोजन करण्यात येत आहे. थकबाकी भरण्याची आणि नवीन PPO जारी करण्याची प्रक्रिया वेगवान केली जात आहे. पेन्शनधारकांसाठी काय करावे लागेल पहा मित्रांनो. EPFO पोर्टलवर तुमची PPO स्थिती तपासा. जर थकबाकी मिळाली नसेल तर जवळच्या EPFO कार्यालयाशी संपर्क साधा. नवीन ऑर्डर आणि अपडेट्सवर लक्ष ठेवा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.